नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीचा जोरदार माहोल आहे. आपल्याला माहिती आहे, जवळपास 17,500 पदांची भरती प्रक्रिया चालू झाली आहे. अखंड महाराष्ट्रातील विद्यार्थी आता आपल्याला ग्राउंडवरती दिसत आहेत, रस्त्यावरती दिसत आहेत. जोरदार प्रॅक्टिस चालली आहे. 31 मार्च फॉर्म भरायची शेवटची तारीख आहे. तर आता ही सगळी जोरदार तयारी चालू असताना माझ्यासोबत देवा सर आहे. देवा सर आपल्याला दररोज गायडन्स करत असतात फिजिकल फिटनेस संदर्भामध्ये, गेली अनेक वर्ष ते शिकवत आहेत. तर मी आज एक वेगळा विषय घेऊन त्यांच्याकडे आलो आहे. मला आज त्यांना असा प्रश्न विचारायचा आहे, कारण अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतोय मागच्या 4-5 दिवसापासून खूप उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि हे ऊन वाढत असताना मुलांच्या वर्कआउटवरती याचा परिणाम होतो आहे. मुलांना थोडंसं अस्वस्थता जाणवते, बऱ्याचदा मुलांना व्यायाम करताना थोडंसं चक्कर आल्यासारखं होतं आहे. तर नेमकं ह्या वातावरणाचा ह्या व्यायामावरती काय नेमका परिणाम होतो आणि त्याच्यावरती आपण कशी मात केली पाहिजे किंवा आपण काय काळजी घेतली पाहिजे, या अनुषंगानं आपण देवा सरांशी बोलूया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, आता उन्हाचं प्रमाण अचानक थोडंसं वाढलं आहे, त्यामुळे मुलांनी जे म्हटलं त्याप्रमाणे मुलांना थोडासा त्रास जाणवतो आहे. तर काय सांगाल सर, मुलांनी काय काळजी घ्यावी जेणेकरून भरती तर महत्त्वाची आहे पण आपलं आरोग्य पण तितकंच महत्त्वाचं आहे, दोन्ही गोष्टी संतुलन होणं महत्त्वाचं आहे, कारण यानंतर आपल्याला पुन्हा मुलांना दुपारी लेखी परीक्षेचा पण अभ्यास करावा लागतो. काय सांगाल?
बरोबर आहे सर. भरतीचं इतकं माहोल असल्यामुळं काय होतंय सर, मुलं आता दोन पद्धतीचे मुलं मला ग्राउंडवरती दिसत आहे. मी मागच्या वेळेस पण तुम्हाला त्यात तेच सांगितलं होतं. दोन पद्धतीचे काय होतं, काही मुलं भरपूर दिवसापासून प्रॅक्टिस करताय आणि काही मुलं नवीन प्रॅक्टिस करताय. आणि माहोल असं झालं आहे की सर्वजणांना तेज पाहिजे की रनिंग फास्ट झाले पाहिजे, ग्राउंडवरती सगळे गोळा आउटअप गेले पाहिजे. पण मला सांगायचं असं की नवीन जे मुलं आता मी ग्राउंडवरती बघतो सर इथे, तर मग आता काही मुलं असे की त्यांना भरपूर दिवस झाले आणि काही मुलं आता प्रॅक्टिस करताय. तर जे नवीन प्रॅक्टिस करताय त्यांना असं वाटतंय की माझं पण त्याच लेवलला झालं पाहिजे क्या. आणि हे जे भरपूर दिवसाचे मुलं प्रॅक्टिस करताय त्यांचं एक नियोजन आहे, त्यांचं एक शेड्यूल ठरलेलं आहे. आणि ह्या इतक्या सगळ्या गोष्टीमध्ये तो मुलगा विचारतच नाही आहे त्या जे चांगले पळत आहेत त्यांना की हे करण्यासाठी तुम्ही काय करताय, तुमचं डाएट काय आहे, तुमचं नियोजन काय आहे, तुम्ही ग्राउंडवरती येण्याचा अगोदर काय करता. बघा आता काही नियम असतात, तुमचं ग्राउंडला रनिंग केलं त्याच्या एक तास आधी तरी तुम्ही काही खायला नको आहे, म्हणजे जेवण झालेलं नको आहे. म्हणजे जेवण झाल्यानंतर लगेच तुम्ही 15 ते 20 मिनिटात रनिंगला जाताय, ते पण चुकीचं आहे. त्याच्यानंतर जेवण रनिंग झाल्यानंतर पण तुम्हाला फक्त डाएट घ्यायचं आहे, लगेच पण जेवण करायचं नाही. यात हे संतुलन नवीन पोरांना माहीत नाही. मग नवीन पोरांची चुकी काय होते सर, आता ऊन वाढले, त्याच्यामध्ये न पाण्याचं नियोजन आहे त्यांचं, न जेवणाचं नियोजन आहे आणि डाएट काय घ्यायचं हे पण नियोजन नाही. मग हे सगळं मिसमॅच झाल्यावरती मुलांना त्रास नक्की होणार. याच्यामध्ये बघा आता तुम्ही जो विषय मांडलाय की ऊन वाढलंय, ऊन वाढलंय याचा शरीरावरती परिणाम 100% होतो. शरीरावरती परिणाम होणार म्हणजे कसा बघा, एक वेळ असते का तुमचा वर्कआउट चालू असतो, सकाळची वेळ आहे, मी सांगितले सकाळची वेळ आहे. आता मुलांना वाटतं सकाळच्या वेळ आहे का आपल्याला पाण्याची काय गरज नाही असं. ऊन वाढलं आहे, उन्हाच्या तीव्रतेमुळे बॉडी तुमची डिहायड्रेशन होते. डिहायड्रेशन खूप झालं तर बघा काहीतरी सिमटम्स आहे तुम्हाला बघायचं आहे तुम्हाला की ज्याच्या बॉडीमध्ये पाणी कमी झालं ना सर, पहिलीच गोष्ट की त्याला क्रॅम्प येतो. म्हणजे आपण रनिंग करतो त्याला क्रॅम्प येईल, पाय दुखेल कुठेतरी, शिनपेन होईल, हे सगळं पाण्यामुळे होतं. म्हणजे क्रॅम्प येणं झालं, तुम्हाला आळस येतो, खूप सारा आळस येतो, असं इच्छा होत नाही ग्राउंड करण्याची. कधी कधी काही मुली बघा, आता मुलींसाठी स्पेशल सांगेल का मुलींना जेव्हा ग्राउंडवरती जाता थोडं रनिंग करता थोडं गरगरल्यासारखं वाटेल, थोडं चक्कर आल्यासारखं वाटेल, समजून घ्यायचं आपल्या बॉडीमध्ये पाण्याची मात्रा कमी झाली.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पाण्याचं प्रमाण मेंटेन राहणं खूप महत्त्वाचं आहे.
मेंटेन मग पाण्याचं प्रमाण की ते पाण्याचं प्रमाण बघा, ऊन वाढलं आहे, आता मी सांगेल का पाणी पिलं पाहिजे आणि सारखंच पाणी पिणं पण शक्य होत नाही सर, त्याच्यासाठी वेगळं पण काय करावं लागेल तुम्हाला. ठीक आहे, आता तुम्ही नॉर्मल पाणी पिलं ना तर पाण्यानंतर तुम्ही निंबू पाण्याची पण एक बॉटल सोबत ठेवली पाहिजे. जी जी मुलगी जो मुलगा जो ग्राउंडवरती जातोय त्याचं एक पाण्याची बॉटल एक वेगळी, एक निंबू पाण्याची बॉटल वेगळी. आणि मी तर सांगेल मुलांना 20-22 रुपयाला एक इलेक्ट्रॉल पावडर भेटते बघा. तुम्हाला डिहायड्रेशन नाही झालं पाहिजे आणि क्रॅम्प नाही आला पाहिजे, त्यासाठी मार्केटमध्ये भरपूर अवेलेबल आहे वस्तू. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगेल की आठवड्यातनं 2 पुड्या तुम्हाला इलेक्ट्रॉल पावडरच्या घ्यायला काय हरकत नाही जर आपल्याला करायचं, कारण की क्रॅम्प ही गोष्ट अशी सर, क्रॅम्प आल्यानंतर जवळजवळ आपण नाही आला पाहिजे त्याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण आल्यानंतर तुम्हाला 1 महिना तर तुम्ही काहीच करू शकत नाही, कारण की तुम्ही डॉक्टरकडे गेलं तरी तुम्हाला ते रेस्ट घेणंच घेणे आणि डॉक्टर पण तेच सांगेल का रेस्ट घेतलं पाहिजे. आणि आत्ता रेस्ट घेऊन तुम्ही बघा 1 महिना रेस्ट घेण्यापेक्षा 2 आठवड्यातनं 2 दिवस तुम्ही इलेक्ट्रॉल पावडर घेऊ शकता.
सरांनी खूप महत्त्वाचा मुद्दा मांडला या ठिकाणी. मुलांची तक्रार असते की एक्सरसाइज करताना क्रॅम्प येतो, तर क्रॅम्प येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण सर सांगतायत की पाण्याचं प्रमाण जर कमी झालं तर क्रॅम्प येतो. सर, एकंदरीत माझे तुम्हाला दोन प्रश्न येत आहे की दिवसभर पाण्याचं इंटेक किंवा पाण्याचं प्रमाण हे किती किती लिटर पाणी पिलं पाहिजे एक्सरसाइज करणाऱ्या मुलांनी, आणि दुसरी गोष्ट वर्कआउट करताना मध्ये मध्ये पाणी घेणं योग्य आहे की नाही?
मी सांगेल की आता वर्कआउट करताय, जो पण मुलगा वर्कआउट करतोय ना, सकाळचा जर टाईम असेल मुलांचा सकाळचा, तर सकाळी उठल्यावर तुम्ही सकाळी झोपेतून उठल्यानंतर तुम्ही पाणी पिलं पाहिजे, बरोबर. जे नवीन मुलं आहे त्यांनी एक ग्लासपासून चालू करा आणि जे जुने मुलं आहे त्यांनी जवळजवळ भरपूर दिवसापासून पाणी प्यायला सुरुवात केली थोडं थोडं, त्यांनी एक तांब्याभर पाणी पिलं तरी चालेल अगोदर. त्याच्यानंतर आपला 20 ते 30 मिनिटांनंतर आपला वर्कआउट चालू होतो, ते केलं तर बेस्टच राहणार आहे. दुपारच्या वेळेला वर्कआउटमध्ये बघा, वर्कआउटमध्ये तुम्ही रनिंग करताय, रनिंगच्या अगोदर नॉर्मल तुम्ही दोन आणि रनिंग करताना किंवा ड्युरिंग वर्कआउट आपण ज्याला म्हणतो, वर्कआउट चालू असताना तुम्हाला काय करायचं आहे, वर्कआउट चालू असताना नॉर्मल तुम्ही थोडं थोडं पाणी पिऊ शकता.
साधारणतः दिवसातनं किती लिटर पाणी पिणं अपेक्षित?
दिवसात नाही, हीच गोष्ट लय महत्त्वाची सर, मुलांना तेच कळत नाही नक्की आपण पाणी किती भरपूर मुलांना मी काय सांगतोय की तुम्हाला अर्धा ते पाऊण तास झाल्यानंतर तुमचं लक्षात आलं पाहिजे का माझं बघा, आता मोबाईलवरती सगळ्यांना अँड्रॉइड मोबाईल आहे सर, वेगवेगळे ॲप पण आलेले, तुम्हाला ते रिमाइंड करून देता की ठीक आहे, आता सगळ्या गोष्ट शक्य आहे मुलांना. तुम्ही इतक्या गोष्ट मोबाईलमध्ये बघता तर असे छोटे छोटे ॲप, ते ॲप घ्या, त्याच्यातून तुम्हाला नाही कळत ना आपल्याला किती वेळ झाला पाणी प्यायचं. मग पाण्याचं मात्रा बघा दिवसातनं, जे मी स्पष्ट सांगतो सर, जो प्रॅक्टिस करतो ना त्या पोरांनी निश्चयच करा 5 लिटर पाणीच पिलं पाहिजे. भरपूर सांगतील तुम्हाला की सर काय 5 लिटर इतकं नाही जात, हे नाही, तुम्ही 5 लिटर पाणी पिलं पाहिजे असं म्हणतोय, तुम्ही आजच पासून प्या असं नाही म्हणतो, सर्व इथं करा. तुम्हाला बॉडीमध्ये पाण्याची मात्रा जर क्लिअर असेल तुम्हाला क्रॅम्प नाही. बघा पाण्याच्या ह्या गोष्टीला सर तुम्हाला जाणवतं, अभ्यास करताना मुलांना आळस येतो खूप, झोप लागते, गरगर करण्यासारखं होतं, क्रॅम्प येतो, मूडच लागत नाही ग्राउंडवरती येतं मुलं आणि पळायची इच्छा होत नाही, सगळे पाण्याचे प्रमाण कमी असल्यावरती. मग पाणी मी काय सांगितलं, एक बॉटल पाण्याची बॉटल ठेवा, एक निंबू पाणी ठेवा, निंबू पाणी शक्य होतं मुलांना.
बरं सर, साधारणतः आता इलेक्ट्रॉल पावडरचं तुम्ही सांगितलं, पाण्याचं सांगितलं, पण थोडीशी रोजच्यापेक्षा जास्त एनर्जेटिक आपल्याला फील झालं पाहिजे म्हणून आपण आहारात काय थोडाफार चेंज करू शकतो जे सर्वसामान्य विद्यार्थी घेऊ शकतात, असं काय सांगाल?
बघा, आहारामध्ये जर सांगितलं ना सर, पहिले तुम्हाला नियोजन करावं लागेल का वेळ ठरवावा लागेल तुम्हाला. काय होतंय मुलांचं आता बघता अभ्यास करताय, एक 12 वाजता जेवणाचा टाईम आहे 12 वाजता, ते म्हणता की ठीक आहे मी एवढं आता मी बघतो लायब्ररीमध्ये मी जेव्हा जातो सर, जेव्हा मुलं अभ्यास करत असता मी बघतो का मी विचारतो तुझा तर जेवणाचा टाईम होतो, या टायमाला तुम्ही जेवण बस, सर 2च पानं राहिले वाचायचे, ते तितकं कन्सेप्ट करून नाही. तुमची जेवणाची वेळ ठरली का की तुम्हाला ग्राउंडचा आता महत्त्व आहे. तुम्ही जर वेळ जर पाळला नाही तर तुम्हाला जे तुम्ही बोलता ना, म्हणजे आपण खाऊन पण एनर्जी वाढणार नाही आपल्याला. म्हणजे तुम्ही ते घेताय, आहार पण घेताय पण एनर्जी वाटत नाही. आणि चुकीचा आहार घेऊ नका सध्या तरी. बघा इतकं तर मुलांना माहीत पाहिजे की आपण भरती करतोय तर तुमच्यासाठी या तेलकट वस्तू नाही आहे, तेलकट वस्तू नाही खायला पाहिजे. मी काय सांगेल अजून एक सोपं सांगायचं होतं मला एक गोष्ट, काही मुलांचं वेट वाढले, मला भरपूर मुलं विचारतात की सर वेट वाढले, वेट ज्यांचं वेट वाढले ना तर त्यांनी शक्यतो ज्वारीची भाकर खाल्ली तर खूप चांगलं आहे सर. जर शक्य झालं तर ज्वारीची भाकर खा, त्याच्याने वेट तुमचं भरपूर उतरून जाईल लवकरात लवकर.
ओके, वेट कमी करण्यासाठी सरांनी ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्याला खूप चांगला दिला आहे, एक सर कसं कमी करावं कमी दिवसामध्ये, आणि आता आज एक सर सांगतात की ज्वारीची भाकरी पण खाणं खूप महत्त्वाचं आहे. सर, मला एक अजून प्रश्न विचारायचा आहे, वर्कआउट आता ऊन वाढल्यामुळे शक्यतो सकाळी 2-2.5 तास करावा की संध्याकाळी 2-2.5 तास करावा?
पोलीस भरतीचे विद्यार्थी सर, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी ऊन हा विषयच नाही, ते परत सांगतो. ज्यांना उन्हाचा त्रास होतोय त्यांनी त्या उन्हाचा त्रास नाही झाला पाहिजे त्याच्यासाठी प्रयत्न करा की या उन्हात प्रॅक्टिसच करायची नाही असं नाही झालं पाहिजे. बघा सकाळी पण प्रॅक्टिस करा, संध्याकाळी 4:30 नंतर प्रॅक्टिस करू शकता तुम्ही. आता मी सकाळी प्रॅक्टिस घेतोय, संध्याकाळी 4:30 नंतर मी स्वतः प्रॅक्टिस करतोय सर. स्वतः मुलांची स्पेशल बॅच चालते माझी, त्या मुलांची प्रॅक्टिस घेतोय. पण 4 वाजेपर्यंत भरपूर ऊन आहे आता सध्या, 4:30 वाजेनंतर तुम्ही चालू करू शकता.
सरांनी खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली, जर पोलीस भरती व्हायचं आहे तर आपल्याला तेवढं सक्षम व्हावं लागेल.
व्हावंच लागेल.
उन्हाचा जरी सुरुवातीला त्रास होतोय तरी आपण स्वतःला तेवढं डेव्हलप केलं पाहिजे आणि आपण त्या उन्हातसुद्धा तग धरू शकतो एवढं आपण स्वतःला डेव्हलप केलं पाहिजे असं सर सांगतायत. तर सर, खूप महत्त्वाच्या गोष्टी आजच्या या मुलाखतीमधनं आपल्या बाहेर आलेल्या आहेत. नक्कीच ही मुलाखत बघितल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना त्याचा निश्चितच फायदा होईल. शेवटचा प्रश्न, सकाळी जर 2 तास मुलं वर्कआउट करत असतील तर वर्कआउट झाल्यानंतर किती वेळाने आपण काहीतरी खाल्लं पाहिजे?
बघा, वर्कआउट सकाळी वर्कआउट करताय ना, काही मुलींचं वेट कमी आहे, काही मुलींचं वेट जास्त आहे, बरोबर. ज्यांचं वेट जास्त आहे त्यांचं ऑलरेडी फॅट आहे सर, त्या फॅटमधून त्यांना एनर्जी भेटत असते, बरोबर ना. ज्यांचं वेट कमी आहे आणि ते प्रॅक्टिस करतायत त्यांनी सकाळी उठल्यावरती काहीतरी खाल्लंच पाहिजे. ग्राउंडवरती येताना मी सोपं सोपं सांगेल, ज्या मुलींना शक्य झालं असेल त्यांनी एक केळी खा, नसेल शक्य तर 2 खजूर खाल्ले तरी चालेल. रात्री भिजवलेले थोडेसे शेंगदाणे किंवा 2 बदाम असेल ते चालेल. काहीतरी तुम्हाला ग्राउंडवरती खाऊनच यावं लागेल. आणि वर्कआउट झाल्यानंतर जे तुम्ही विचारताय तर वर्कआउट जर झाल्यानंतर जितकं लवकर तुम्हाला तो बघा काय करायचं ते सांगतो पहिलं. तुम्हाला काय करायचं, रात्री एक मूठ भरून तुम्हाला हरभरे घ्यायचे, त्याच्यात 15-20 शेंगदाणे टाकायचे, शक्य झाल्यास 2 बदाम टाकायचे. घरामध्ये अजून आपले मठ असता, मठ टाकू शकता, त्याच्यानंतर सोयाबीनचं बी आहे ते टाकू शकता. या सगळ्या गोष्टी एका तांब्यामध्ये किंवा एका वाटीमध्ये तुम्ही भिजत टाका. ते झाल्यानंतर ते सकाळी ग्राउंडला येताना तुम्ही एक डब्यामध्ये घेऊन या. ग्राउंड झाल्यानंतर तुम्ही लगेच ते खाल्लं पाहिजे, लवकरात लवकर. त्याच्यामध्ये एक गुळाचा खडा असला तरी चालेल. स्वीटमध्ये जर काही मुली म्हणतात सर ते जात नाही, खाल्ल्या जात नाही, तर गुळाचा थोडा खडा असला तर चालेल. पण ग्राउंड झाल्यानंतर लवकरात लवकर घेतलं पाहिजे त्यांनी, असं वाटतं. लवकरात लवकर झालं पाहिजे त्यांचं तर खाऊन.
ओके. आता ही आजची मुलाखत ऐकल्यानंतर महाराष्ट्रात जे मुलं तयारी करतायत त्यांच्या मनात जे काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं बऱ्यापैकी मिळाली असतील याची मला खात्री आहे. त्याच पद्धतीनं देवा सर आपल्या दररोज आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक्सरसाइज संदर्भातले मार्गदर्शन करत असतात. अशाच प्रकारे फिजिकल एक्सरसाइजसाठी अजून काय काय आपल्याला करावं लागेल यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you sir.
Thank you.